Ladki Bahin योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार याच्याबद्दलची सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर
लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बहिणींनो, महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय आनंदाची बातमी दिलेली आहे. नेमकी हे अपडेट काय असणार आहे, अपडेट पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन महिने संपले पण बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाही. बहिणींनो, दोन महिने उलटून गेले तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळालेले नाहीये. नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आता महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच आणि दुसरीकडेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची चिंता वाढलेली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून अनेक बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता न जमा झाल्याने लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सध्या पैशांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. निवडणुकींच्या आचारसंहितेमुळे किंवा तांत्रिक कारणांमुळे हा निधी रखडल्याचं सांगितलं जात आहे. बँक खात्यात पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी बहिणींना बँकेमध्ये फेऱ्या माराव्या लागत आहे. मग आता या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे कधी जमा होतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण की स्वतः महिला व बाल विकास मंत्र्यांनी सांगितलं, लवकरच आम्ही हे पैसे बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत. मात्र त्यांनी अजून सुद्धा फिक्स तारीख दिलेली नाही. नोव्हेंबर महिन्याचा लाभ मग तुम्हाला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा मिळू शकतो, कारण की त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे. बऱ्याचशा बहिणींच्या मनामध्ये असा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे की डिसेंबर महिन्याचा लाभ कधी मिळणार? तर बहिणींनो, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता जानेवारी महिन्यामध्ये मिळू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणींची मागणी आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकाच महिन्यामध्ये द्या. महापालिकेच्या निवडणुकींच्या आधी महिलांना पैसे मिळणार का? राज्यात सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पंधरा आणि सोळा जानेवारी रोजी निवडणूक होणार आहे. तर याआधी बहिणींना पैसे मिळणार असल्याचं बोललं जात आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर म्हणजेच चौदा जानेवारी रोजी बहिणींना पैसे दिले जाण्याची शक्यता आहे. यासोबतच नोव्हेंबर आणि डिसेंबर जानेवारीचा हप्ता सुद्धा एकत्र दिले जाण्याचं बोललं जात आहे. जर हा निर्णय झाला तर बहिणींना एकत्रित चार हजार पाचशे रुपये दिले जातील. मात्र याची अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाहीये किंवा अजून नोव्हेंबरच्या सुद्धा हप्त्याची घोषणा केली गेलेली नाही. तसेच लाडक्या बहिणींना आता के वाय सीची प्रक्रिया सुद्धा बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे बहिणींनो, एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ असून के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. अनेक बहिणींची के वाय सीची प्रक्रिया बाकी आहे आणि ज्या बहिणींची के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्या बहिणींना आता अनुदानाचे हप्ते मिळण्याची प्रतीक्षा आहे. मात्र डिसेंबर महिना अखेर आला आहे तरीसुद्धा नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही. पण डिसेंबरच्या अखेर नोव्हेंबरचा हप्ता तसेच संक्रांत आणि महानगर निवडणुकांच्या मतदानापूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मात्र ज्या बहिणींची के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्या बहिणींना अनुदानाचा हप्ता कधी येणार आहे याची प्रतीक्षा लागलेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरच्या अखेरपर्यंत मिळतो, पण यावेळेस निवडणूक असल्यामुळे परंतु तरीही हप्ता जमा झालेला नाही. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या मतदानापूर्वी डिसेंबर व जानेवारीचे हप्ते देण्याबाबत विचार सुरू आहे. त्यामुळे बहिणींचे लक्ष अनुदानाकडे लागलेले आहे. बहिणींनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.